श्री स्वामी समर्थ. आज पुन्हा एक असा एक उपाय मी आणलेला आहे का ज्या व्यक्तींना खूप सारे प्रॉब्लेम्स आहेत आयुष्यामध्ये, किती काही प्रयत्न केले तरी ते त्यांच्या आयुष्यामध्ये येणारे जे दुःख आहेत, अडचणी आहेत किंवा काही आजारपण आहेत, तर ते काही काही केल्याने कमी होत नाही किंवा त्यांच्या मागे सारखी अशी साडेसाती लागलेली आहे असं ज्यांना वाटतं, तर त्यांनी हा उपाय करायचा आहे. आणि उपाय हा असा करायचा आहे की तो स्वतःच करायचा आहे. म्हणजे एखाद्या पुरुषाला जर अशी अडचण येत असेल, त्यांना असं वाटत असेल तर माझ्याकडून काही होणार नाही, तर माझ्या बायकोने, माझ्या पत्नीने हा उपाय केला तर चालेल का, माझ्या मुलांनी, असं नाही. तर ज्यांना ज्या अडचणी आहेत, पुरुषाला असेल, महिलांना असेल, मुलांना असेल, मुलींना असेल, जी कोणी व्यक्ती असेल किंवा एखादी आजारी व्यक्ती असेल, तर मग त्यांना हा स्वतः उपाय करायचा आहे. आणि म्हणजेच दुसरं कोणीही कुणासाठी हा उपाय करायचा नाही. तर यासाठी काय करायचं आहे तुम्हाला, या उपायासाठी तुम्हाला तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. आपण देवाचा जो आपला तांब्या असतो ना, तो तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये 5 पिंपळाच्या झाडाची पाने, परत एकदा ऐका, 5 पिंपळाच्या झाडाची पाने ठेवायची आहे आणि चिमूटभर काळे तीळ, चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत. आणि एक आपलं अख्खं हळकुंड असतं ना, तर ते हळकुंड फोडायचं आणि त्याचा एक तुकडा या पाण्यामध्ये टाकायचा आहे. तर हे पाणी तुम्हाला महादेवाचे मंदिर जिथे असेल तिथे, तुमच्या घरी असेल, म्हणजे तुमच्या घराच्या आसपास असेल, गावामध्ये असेल, तर जिथे जे मंदिर आहे तिथे गेल्यावर, म्हणजे सोमवारी तिथे गेल्यानंतर हे जल जशाच तसं आहे तर ते सगळं आपण पाण्यात टाकलेलं, जे आपण पाण्यात टाकलेलं आहे ते सगळं शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. आणि शिवलिंगावर जे पाणी आपण अर्पण करतो ना, त्यावेळेस म्हणायचं आहे सुखशांतीसाठी, म्हणजे मला सुखशांती भेटू दे, मला उत्तम आरोग्याची कामना करायची, किंवा मला लक्ष्मी प्राप्ती होऊ, म्हणजे माझे जे काही आर्थिक अडचणी आहे ते सगळे काही आहेत ना, ते सगळे प्रॉब्लेम्स आहेत कमी व्हावे, ते त्यातून माझी सुटका व्हावी, अशी प्रार्थना करायची आहे. आणि जे आपले 5 पिंपळाचे पानं आहेत ते शिवलिंग आहे ना त्याच्यावर पडलेले असतील, तर ते काय करायचं, ते उचलायचं आणि त्याला जे थोडंफार पाणी लागेल असेल ना, तर ते आपल्या स्वतःच्या अंगावर शिंपडायचं आहे. आपल्या डोक्यापासून असं थोडंसं शिंपडायचं आहे अंगावर आणि नंतरून ते पानं तिथंच ठेवून द्यायचे आहे. तर असा हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय आपल्याला 5 सोमवार करायचा आहे. हा उपाय फक्त सोमवारीच करायचा आहे.
अशा प्रकारे हा उपाय करायचा आहे. करून बघा, कारण की कुठून ना कुठून कोणत्या ना कोणत्या उपायाने आपल्याला समाधान भेटते. फक्त श्रद्धा ठेवावी, श्रद्धेने प्रत्येक गोष्ट करावी. तर अशाच नवनवीन उपायांसाठी, आध्यात्मिक माहितीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.